रामकृष्ण हरी. या भागामध्ये यमदीपदान कथा आणि धन्वंतरी देवाचे प्रगटीकरण आपण ऐकणार आहोत. धनत्रयोदशीचा सण साजरा करण्यामागचे हे प्रमुख आणि महत्त्वाचे कारण म्हणजे समुद्रमंथन. आणि या समुद्रमंथन एकदा महर्षी दुर्वासांच्या शापामुळे इंद्रदेवांचे ऐश्वर नष्ट झाले. ते परत मिळवण्यासाठी देव आणि असुरांना असुरांनी मिळून समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. मंथन चालू असताना समुद्रातून एका पाठोपाठ एक अशी चौदा रत्ने बाहेर आली. या रत्नामध्ये देवी लक्ष्मी आणि देवांचा खजिनदार कुबेर यांचाही समावेश आहे. या मंथनाच्या वेळी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला हातात अमृताचा कलश घेऊन भगवान धन्वंतरी प्रगट झाले. धन्वंतरी हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. ते आयुर्वेदाचे जनक आणि देवांचे वैद्यराज आहेत. ते अमृत आणि आरोग्य घेऊन प्रगट झाले, म्हणूनच या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. या दिवशी धन्वंतरीची पूजा केल्याने वर्षभर उत्तम आरोग्य लाभते आणि रोगांपासून मुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. या कथेमुळेच धनत्रयोदशीला सोन्या चांदीसोबत आरोग्यदायी धातू किंवा भांडी खरेदी करण्याची परंपरा आहे. यमदीपदान कथा. यमराजाला दीपदान. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर यमदीपदान करण्याची एक विशिष्ट प्रथा आहे, जी अकाली मृत्यू टाळण्यासाठी केली जाते आणि त्यामागे एक कथा आहे. प्राचीन काळात हेम नावाचा एक राजा होता. त्याच्या पुत्राबद्दल अशी भविष्यवाणी करण्यात आली होती की लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याचा मृत्यू होईल. राज राजा आणि राणीने मुलाचे लग्न केले, परंतु मृत्यूबद्दलची भविष्यवाणी ऐकून त्याची पत्नी खूप चिंतित होती. नियोजित मृत्यूच्या दिवशी त्या रात्री तिने एक योजना आखली. राजपुत्राला झोपू न देता तिने संपूर्ण शयनगृहात मोठे मोठे दिवे लावले. राजपुत्राच्या खोलीच्या प्रवेशद्वारावर सोन्या चांदीचे आणि मोहरांचे ढीग दागिने रचून ठेवले. जेव्हा यमराज सापाच्या रूपात राजकुमाराचे प्राण घेण्यासाठी त्या खोलीत प्रवेश करू लागले, तेव्हा दिव्यांच्या तेजस्वी प्रकाशाने आणि सोन्या चांदीच्या ढिगामुळे ढिगाऱ्यामुळे त्याचे डोळे दिपून गेले. त्यांना राजपुत्र स्पष्टपणे दिसला नाही. अशा प्रकारे यमराज रिकाम्या हाताने आपल्या यमलोकात परतले आणि राजपुत्राचे प्राण वाचले. पत्नीच्या बुद्धीमुळे आणि दिव्याच्या प्रकाशाने राजपुत्राचे जीवन वाचले. तेव्हापासून अशी प्रथा आहे की अकाली मृत्यू टळावा यासाठी धनत्रयोदशीच्या रात्री घराबाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावला जातो. यालाच यमदीपदान असे म्हणतात. धनत्रयोदशी या दोन्ही कथांमुळे धन, समृद्धी.
आपल्याला मिळते आणि यमदीपदानामुळे अकाली मृत्यू टळतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.